नमस्कार मित्रांनो, मी सपना स्वागत करते तुमचं मराठी फॅक्ट बॉक्समध्ये. कल्पना करा, आज जिथे मोठे मोठे पूल, लोकल ट्रेन, उंच इमारती आणि दिवस रात्र धावणारी मुंबई आहे, तिथे कधी काळी समुद्रात विखुरलेले सात वेगवेगळी बेटे होती. हो, मुंबई आधी एकसंध शहर नव्हतंच. खूप वर्षांपूर्वी इथे कोळी लोक राहत होती. ते समुद्रावर जगायचे. मासेमारी, बोटी, जाळी हीच त्यांची दुनिया. त्यामुळे मुंबईची पहिली ओळख म्हणजे कोळी संस्कृती. आजही कोळीवाडे त्या इतिहासाची आठवण करून देतात. नंतर भारतात वेगवेगळ्या राजवटी आल्या. मौर्य, सातवाहन, चालुक्य या काळात हा भाग लहान होता, पण समुद्रामुळे महत्वाचा होता. व्यापारासाठी हा भाग सोयीचा मानला जायचा. 16व्या शतकात पोर्तुगीज येथे आले. त्यांनी या बेटांवर ताबा मिळवला, चर्च बांधले, किल्ले उभे केले आणि बॉम्बे हे नावही पोर्तुगीज भाषेतून आलं असं मानलं जातं. अनेक वर्षे इथे यांची सत्ता चालली. मग इतिहासात एक वेगळंच वळण झालं. इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा यांचं लग्न पोर्तुगलच्या राजकुमारी कॅथरीनशी झालं. लग्नाच्या हुंड्यात पोर्तुगलने ही मुंबईची बेटे इंग्लंडला भेट दिली. म्हणजे एक प्रकारे मुंबई भेट म्हणून देण्यात आली. नंतर इंग्रजांनी ही बेटे ईस्ट इंडिया कंपनीला दिली. त्यांनी इथं मोठे जहाज थांबायचं ठिकाण आणि व्यापाराचं एक केंद्र तयार केलं. हळूहळू समुद्र भरून ही सात बेटे एकत्र जोडली गेली. रस्ते तयार झाले, वस्ती वाढली, मोठी जहाजे येऊ लागली आणि मुंबई भारतातलं महत्वाचं समुद्रमार्गी व्यापाराचं शहर बनलं. 18व्या आणि 19व्या शतकात कापड गिरण्या सुरू झाल्या. देशभरात लोक कामासाठी मुंबईत येऊ लागले. मराठी, गुजराती, पारशी आणि मुस्लिम आणि दक्षिण भारतीय सगळे येथे स्थायिक झाले. मुंबई सर्व धर्म, सर्व भाषा, सर्व संस्कृतीचं शहर बनलं. ब्रिटिश काळात रेल्वे सुरू झाली. पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे धावली. व्यापार, रेल्वे आणि गिरण्या यामुळे मुंबई भारताची आर्थिक ताकद बनली. 1947 साली भारत स्वतंत्र झाला, पण मुंबईची धावपळ थांबली नाही. चित्रपटसृष्टी येथे वाढली. बॉलिवूड इथूनच उभं राहिलं. शेअर बाजार, उद्योग, बँका, मोठ्या कंपन्या सगळ्यांचं केंद्र मुंबई बनली. पण मुंबईने संकटही पाहिली. पूर, स्फोट, हल्ले, तरीही दुसऱ्या दिवशी मुंबईकर पुन्हा कामावर निघाले. म्हणूनच मुंबईचा स्पिरिट म्हटलं जातं. आजही मुंबई म्हणजे स्वप्नांचं शहर. कोणी रिकाम्या हाताने येतो आणि मेहनतीने उभा राहतो. इथे झोपडपट्टी सुद्धा आहे आणि जगातील महागडी घरं सुद्धा आहे. लोकल ट्रेन ही मुंबईची लाईफलाईन आहे. म्हणून मुंबईची गोष्ट म्हणजे सात बेटांची, समुद्रांची, व्यापाराची, परदेशी सत्तांची, गिरण्यांची, चित्रपटांची आणि मेहनती लोकांची गोष्ट आहे. एक छोटासा मच्छीमाराचा भाग आणि आज जगभर नावाजलेलं महानगर. ही आहे मुंबई, कधी न झोपणारं शहर, स्वप्नांना पंख देणारं शहर आणि इतिहास जपत पुढे धावणारं शहर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.